परवा विधान परिषदेत चांगलाच गोंधळ पाहायला मिळाला. शिवसेनेचे नेते Anil Parab आणि भाजपच्या नेत्या Chitra Wagh यांच्यात जोरदार वाद रंगला. पूजा चव्हाण प्रकरणात संजय राठोड यांच्यावर झालेल्या कारवाईवरून Anil Parab यांनी थेट Chitra Wagh यांना लक्ष्य केलं. त्यावर उत्तर देताना Chitra Wagh यांनीही परब यांच्यावर जोरदार प्रत्युत्तर दिलं. पण याच वादात अचानक किशोर वाघ प्रकरण समोर आलं आहे. किशोर वाघ कोण आहेत आणि आता हे प्रकरण चर्चेत का आहे? चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. किशोर वाघ हे भाजपच्या विधान परिषदेच्या सदस्या Chitra Wagh यांचे पती आहेत. किशोर वाघ हे मुंबईच्या परेल येथील गांधी स्मारक रुग्णालयात वैद्यकीय अभिलेख ग्रंथपाल म्हणून कार्यरत होते. पाच जुलै दोन हजार सोळा रोजी एका प्रकरणात त्यांना चार लाख रुपयांची लाच घेताना अटक झाली होती. त्यानंतर किशोर वाघ यांना निलंबित करण्यात आलं होतं. या प्रकरणात फडणवीस सरकारच्या काळात किशोर वाघ यांच्या एक डिसेंबर दोन हजार सहा ते पाच जुलै दोन हजार सोळा या काळातील त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात आली होती. यामध्ये कायदेशीर उत्पन्न, गुंतवणूक, ठेवी, खात्यावरील रकमेची आवक जावक, वारसा हक्काची मालमत्ता, खर्च या गोष्टींची तपासणी करण्यात आली होती. या तपासात किशोर वाघ यांच्याकडे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची अपसंपदा आढळून आली होती. किशोर वाघ यांच्याकडे असणारी एकूण अपसंपदा एकूण उत्पन्नाच्या सुमारे नव्वद टक्के इतकी होती. या खुल्या चौकशीच्या अहवालानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नवनाथ जगताप यांच्या तक्रारीवरून किशोर वाघ यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये तेरा दोन आणि तेरा एक ई या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणामुळे दोन हजार एकोणीस मध्ये Chitra Wagh यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्याची चर्चा तेव्हा रंगली होती. तुमचं मत काय? किशोर वाघ प्रकरणातील Chitra Wagh यांना राजकीय नुकसान होईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा Iblis.